नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे. सायलीला इतकं वाईट वाटत असतं, बिचारी झोपलेली असते. अर्जुनच्या आठवणी खूप सतावत असतात तिला. मग कुसुमला पाहवत नाही. कुसुम सायलीजवळ बसून तिच्यावर मायेचा हात फिरवत असते. मग सायली उठून बसते. कुसुम आणि सायली दोघेही बोलत असतात. मग कुसुम सायलीला म्हणते, मी तुला वेळोवेळी सावध केलं होतं ना सायली, मग तू का अशी वागलीस? मग ती प्रिया ती प्रिया ह्या आधीसुद्धा असं करण्याचा प्रयत्न केली होती ना, मग तुम्ही सावध व्हायला पाहिजे होता. नाही कुसुमताई, ह्यावेळेस प्रियाची काही चूक नाही, तिने जे केलं ते बरोबर केलं, ते हे आम्हालाच कळालं नाही आहे, असं सायली म्हणत असते. मग इकडे सायली म्हणत असते की अर्जुन सरांना मला काहीतरी सांगायचं होतं, अगदी आनंदात दिसत होते, पुढं काहीतरी बोलणार होते. तितक्यात आईंचा फोन आला आणि त्यांना बोलावलं. मग हे ते काही बोलू शकले नाही, आमच्या दोघांचं बोलणंच झालं नाही. आता इकडे म सायलीला अर्जुनचा कॉल आलेला असतो. ती खुशीने कॉल उचलायला गेलेली असते. मधुभाऊ सायलीला आता असे म्हणतात की तू खबरदार, तू जर करता त्यांचा अर्जुनचा फोन उच उचललीस तर मला माझं मेलेलं तोंड बघशील, असं सायलीला वचन घालतात. मग सायली काय करू आता म्हणून गप्पा बसते. अर्जुनचा कॉल मधुभाऊंनी कट करतो. इकडे अर्जुनला सुद्धा खूप वाईट वाटत असतं, सायलीने कॉल का कट केला हा विचार अर्जुनला पडलेला असतो. मधुभाऊ सायलीला म्हणून खबरदार, तू माझं मेलेलं तोंड बघायचं आहे तुला, बघ, असं म्हणतात. मग सायलीला आता काळजी वाटू लागते म्हणून सायली अर्जुनचा फोन उचलत नाही. मधुभाऊ असं म्हणल्यावर सायलीला आणि कुसुमला दोघांना धक्का बसतो. इकडं अर्जुनला हा प्रश्न पडलेला असतो की सायली का उचलली नाही फोन. आता येणाऱ्या भागात खूप मोठा ट्विस्ट आहे. मालिकेचे अपडेट येत राहतील, त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.